शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या फवारणीमध्ये मासोळी अर्क हे पण घरच्या घरगुती बनवता येणार आहे आणि गोमूत्र काढा तो पण घरच्या घरी बनवता येतो. आणि याच्यात आपण 500 ml S culture, गोमूत्र काढा आणि मासोळी अर्क अशी फवारणी केलेली होती. आता फवारणीला बरोबर 8 दिवस झालेले आहेत. फवारणी केली त्यावेळेला मात्र वातावरण थोडं चांगलंच होतं, म्हणजे टेम्परेचर जास्त प्रमाणात होतं. पण आता या 2-3 दिवसापासून पाऊस आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे. पण आपण जे गोमूत्र काढा, मासोळी अर्क आणि एस कल्चर याची फवारणी केलेली होती, त्याचे परिणाम मात्र आपल्याला आज दिसत आहेत. पूर्ण कापूस बघू शकतायत तुम्ही, फुलफुगडी भरपूर प्रमाणात आहे. विशेष म्हणजे रोगराई मुक्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे म्हणतो घरगुती निविष्ठांवर भरपूर शेतकऱ्यांचे विश्वास बसत नाही, त्यांच्यासाठी एकच म्हणणं आहे आपल्याला आपलं की तुम्ही स्वतः थोडं घरच्या घरी तयार करा, पूर्ण क्षेत्र फवारणी करू नका, फक्त थोड्या क्षेत्रावर फवारणी करा या एकच पंप फवारणी करा. त्याच्यानंतर तुम्हाला जसे परिणाम भेटतील तसं वापर करावा. आपण आजपर्यंत म्हटलंच नाही डायरेक्ट की पूर्ण क्षेत्राला तुम्ही फवारणी करावी. स्वतः प्रयोग करून बघा थोड्या क्षेत्रावर, त्याच्यानंतर तुम्हाला परिणाम भेटतील. बघा माल म्हणजे जे बोंड लागलेले ते पण बघू शकतायत तुम्ही. वास्तविक पाहायला यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस आहे, तरीसुद्धा इतर शेतकऱ्यांपेक्षा आपल्या याच्यात थोडा प्रमाणात जास्त बोंडे लागलेले आहेत. आणि नैसर्गिक शेतीमध्ये हाच फायदा असतो, जमीन सुपीक असेल तुमची तर तुमच्या याच्यात पिकांना रोगराई कमी येते आणि आली बी ती तर जास्त दिवस टिकत नाही. पण नैसर्गिक पाऊस हा जास्तच प्रमाणात असल्यामुळे बोंडगळ हे झालेलं आहेच, पण इतरांपेक्षा आपल्या शेतात कमी असतं. हा माझा अनुभव तर आहेच, पण आता जे शेतकरी एस कल्चर वापरतायत त्यांचेही भरपूर अनुभव येत आहेत. अद्रकसारख्या पिकांमध्ये बुरशीजन्य आजार कमी झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त चांगलं कसं करता येईल कमी खर्च करून हा उद्देश असतो. आपण कोणतंही टेक्निक वापरा, काही अडचण नाही आहे. फक्त खर्च कमी करा, जमीन सुपीक करा, हाच आपला उद्देश आहे की भवितव्यात आपल्याला काही एक न टाकता उत्पन्नसुद्धा घेऊ शकतो. फक्त समजा शेणखत, काडी कचरा कुजवणे याच्यावरही आपल्याला उत्पन्न येतं आहे. तसं आपण अगोदर या वर्षी थोडं आपण रासायनिक, आजपर्यंत आपण याच्यात 40 किलो रासायनिक खतं टाकलेले आहेत. ते पण आपण आपल्या एस कल्चरमध्ये बॉन्डिंग तोडून, असं एकही दाणा आपण याच्यात असा टाकलेला नाही आहे, बॉन्डिंग तोडून दिलेला आहे. पहिलं वर्ष रासायनिक टाकलेलं आहे, त्याचे आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत. नाही तर मागच्या वर्षी या 2-3 वर्ष आपण रासायनिक बंद केलेलं होतं. पण आपण कापूस काही नैसर्गिक आणि आपण जे व्यावहारिकमध्ये जे टाकतो किंवा आपण जमिनीला देतो ते जे आपण सांगतो, कारण इतर शेतकऱ्यांचे नुकसान व्हायला नको. नाही तर फक्त मी हे केलं आणि मला असे परिणाम भेटले, आपल्या याच्यातून असं सांगितलं जाणारच नाही. कारण आपण जे काही वापर करू तेच सांगू. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बोंडाळी अजून म्हणजे सारखं अजून काही दिसलंच नाही आहे, कारण बोंडाळी हे आपल्या फुलांवर समजून जातं की याच्यात बोंडाळी आहे का नाही आहे. पण आपल्या याच्यातले फुलं कधी बघितले तर एकदम टवटवीत आहेत, काही एक प्रॉब्लेम नाही आहे. अगोदरही आपण व्हिडिओद्वारे या फोनद्वारे लोकांना सांगून देतो की बुवा निंबोळी अर्क मास आणि याचे जाडमीठ, नीम तेल, ज्याच्याकडे निंबोळी अर्क नसेल नीम तेल असं फवारणी करावी सतत. या जमिनीतून मीठ देत गेले, या निंबोळी अर्क जमिनीतून दिलं गेलं तर हा प्रकार होत नाही. सुरुवातीपासून निंबोळी अर्क आणि जाडमिठाचा वापर असेल जमिनीतून आणि फवारणीतून तर तुमच्या शेतात 70 ते 80% बोंडाळीचा प्रश्न सुटून जातो. हे आपलं दरवर्षीचे अनुभव आहेच. धन्यवाद.